नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
कांदिवली येथील आर जे माखेचा हायस्कूलमध्ये मराठी भाषा गौरव दिवस मोठ्या उत्साहात पार पडला. कांदिवली येथील आर जे माखेचा हायस्कूलमध्ये मराठी भाषा गौरव दिवस मोठ्या उत्साहात पार पडला. गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता या हायस्कूलच्या प्रांगणात शाळेचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका, पालक यांनी यात भाग घेतला होता. मराठी कविता, भाषण, वाचन करण्यात आले. मराठी गाणी, नृत्य सादर केले. मराठी विषयी शिकवणाऱ्या शिक्षकांनी मराठी कविता वाचन केले. शाळेचे ट्रस्टी अध्यक्ष सुरेशभाई पोपट, चेअरमन पियुषभाई गंठा, सेक्रेटरी मितेशभाई लाल, मुख्याध्यापिका अवनी भायानी यांनी शाळेच्या सर्व कमिटी मेंबरला आज मराठी भाषा गौरव दिवस साजरा करण्याचा आदेश दिला. मुख्याध्यापिका अवनी भायानी यांनी सर्वांना मराठी भाषा गौरव दिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी या विभागातील पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके यांनी सांगितले की मराठी भाषेचा प्रसार व प्रचार करणे, मराठी साहित्य निर्माण करणे, प्रोत्साहन देणे, मराठी भाषिकांमध्ये अभिमान निर्माण करणे, काव्यवाचन, कथाकथन स्पर्धा आयोजित करणे ही काळाची गरज आहे. मुंबईमध्ये राहणाऱ्या प्रत्येकाने मराठी भाषा आत्मसात करणे, भाषा शिकणे आवश्यक आहे. मराठी भाषेत गोडवा आहे, ज्ञान आहे. रुजवू मराठी, फुलवू मराठी, चला बोलू मराठी. आज कवी कुसुमाग्रज जन्मदिवस आहे, त्यांना मनापासून विनम्र अभिवादन. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुधीर पवार यांनी अत्यंत मार्मिक, दिलखुलासपणे करून सर्वांची मने जिंकली.
Why so low good morning?
Sit down, sit down. Good morning, good morning. तो आज तो मराठी दिवस है, क्या बोलना है हमको? गुड मॉर्निंग को क्या बोलते हैं? शुभ सकाळ. क्या बोलना है आज हमको? So we will begin our Marathi Rajbhasha Divas. Are you all ready and excited? Very nice. Okay. So Marathi भाषा गौरव दिन किंवा मराठी भाषा अभिमान दिन म्हणजेच मराठी भाषा दिवस दरवर्षी 27 फरवरी रोजी साजरा करण्यात येतो. So which date is today, children? Marathi भाषा गौरव दिनाचा प्राथमिक उद्दिष्ट मराठी भाषेचा प्रचार आणि जतन करणे, साहित्याला प्रोत्साहन देणे आणि मराठी भाषिकामध्ये अभिमानाची भावना निर्माण करणे. मराठी कविता वाचन, कथाकथन सूत्रे आणि भाषण स्पर्धा विद्यार्थ्यांना सर्जनशील कौशल्य प्रदर्शित करण्यात प्रोत्साहित करतात. सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना मराठी राजभाषा दिनाच्या माझा हार्दिक शुभेच्छा.
मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.